लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जालना मतदारसंघात भाजपा कार्यकर्ते मराठा आंदोलक आमनेसामने. एक मराठा लाख मराठा म्हणत दानवे यांना आरक्षणाबाबत विचारला जाब. बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. जालना लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रचारासाठी औरंगाबाद जिल्ह्यातील शहर पळशी या गावात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रावसाहेब दानवे हे कार्यकर्त्यांसह आले असता मराठा समाज बांधवांनी आरक्षण संदर्भात जाब विचारत घोषणाबाजी केली. जालना लोकसभा मतदारसंघात येणारे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील पळशी शहर या गावात भाजपाचे उमेदवार रावसाहेब दानवे हे प्रचार सभा घेऊन मतदारांशी भेटीगाठी घेण्याच्या प्रयत्नात असताना मराठा समाज बांधवांनी आरक्षणातील सगळे सोयऱ्यांची मागणीचे नियमाबाबत मुद्दा मांडला आणि जाब विचारत दानवे यांची सभा उधळून लावली. त्यामुळे एका पत्र्याच्या शेडमध्ये छोटेखानी सभा उरकती घेतली आणि मतदारांशी चर्चा न करताच ते निघून गेले. संपूर्ण महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी उमेदवारांना मराठा आरक्षणाचा मुद्दा अडचणीचा ठरताना दिसत आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री, औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.